इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने महायुतीचे सरकार महिलांचा सन्मान करते महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली मात्र पालकमंत्र्यांच्या उपस्थित झालेल्या जनता दरबारामध्ये पालकमंत्र्यांसमोर खासगी स्वयं सहाय्यक अनिकेत पटवर्धन हे एकेरी भाषेत त्यावेळीच्या क्लास वन जिल्हाधिकाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आणि एका महिला अधिकाऱ्यांना व्हिडिओमध्ये दिसत आहेत हे, हे भाजपच्या संस्कृतीला शोभते का असा सवाल माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला परशुराम उपरकर पुढे काय म्हणाले ते पाहूया नंतर बघूया काय का जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी आरोप सिद्ध झाल्यास संन्यास घेण अशा प्रकारची वक्तव्य केलेली आहेत खऱ्या अर्थाने त्या बातमी देत असताना किंवा प्रेस देत असताना पालकमंत्र्यांनी अनिकेत कार्ड आणि पॅन कार्ड आजपर्यंत आम्ही इतके वर्ष आणि जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आणि आम्हाला पाहू इतके वर्ष राजकारणात आहोत कोणत्या राजकारणी कोणता पुढारी अकाउंटवरती पैसे घेतो दोन नंबरचे आज जर अकाउंट पैसे घेत असतील तर काळा पैसा निघाला नसता आणि अनेक ठिकाणी काळ्या पैशाचे चित्रवाहिनीवर चित्र, चित्र बघता आली नसते त्यापेक्षा पालकमंत्र्यांनी अनिकेत पटवर्धन आपटे आणि सर्वगड यांच्या असलेल्या मोबाईलच्या सीडीआय रिपोर्ट काढून द्यावेत त्या सीडीआय रिपोर्ट बघावेत कोणी कोणाला कधी फोन केले गेल्या दोन वर्षांचे काढल्यानंतर पूर्णता बघावेत आपण पालकमंत्री म्हणून ते आम्हाला मिळवून द्या पॅन कार्ड आधार कार्ड मिळवण्यापेक्षा ते आम्हाला मिळवून द्या मग आम्ही सिद्ध करतो कोण दोषी आणि कोण काय आज अनिकेत पटवर्धनची बाजू पुष्कळ पालकमंत्र्यांनी घेत असताना अनिकेत पटवर्धन यापूर्वी पण भाजपच्या काही माजी आमदाराकडे काही आमदारांकडे होते त्या कसे वागत होते ते आम्हाला माहिती आहे अनिकेत पटवर्धननेच या सर्व विषयामध्ये सर्व पद्धतीने हे करत असतात आज एका बाजूनी शासन लाडकी बहीण योजना आणून लाडक्या बहिणीसाठी आपण जे आपण दीड हजार रुपये निगे दाखवतात आणि लाडक्या बहिणी कौतुक करतायत आणि सिंधुदुर जिल्ह्याच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी एस पी सी ओ आणि त्याचबरोबर तिथे पादर तिथे शिक्षण मंत्री असताना जो अनिकेत पटवर्धन ज्या पद्धतीने एका महिलेवरती आरोप करतो आहे आणि महिलेवर आरोप करून त्या ठिकाणी हे आहे आणि पालकमंत्री मात्र धक्का बसताय बघितल्यानंतर पेक्षा किती गरम हे खऱ्या अर्थाने याच्यातून दिसत हा अभिज प्रबोधन कोणताही शासकीय कर्मचारी नाही तो बीजेपीचा असलेला कार्यकर्ता पालकमंत्र्यांनी आपल्याकडे पीए म्हणून घेतलेला आहे आणि त्या पिएने अशा प्रकारच्या क्लासवन अधिकाऱ्याला आणि महिला अधिकाऱ्याला टोचून बोलणे हे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे अलिकेत पटोदा अशाच प्रकारच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलत बोलताय पालकमंत्र्यांनी एक सांगावं की जो आपण जे आपण पुतळा पडला ते आपलं दुःख झालं असेल आता नवीन पुतळा उभा करताना तुम्ही वल्लभभाई पटेलांसारखं का करत नाही कर वल्लभभाई पटेल हे गुजरातचे आणि महाराजांचा जन्म महाराष्ट्रातला म्हणून महाराजांचा पुतळा बनवताना घाई गडबडीत भिजडगाई करायचा हे आम्हाला मान्य नाही महाराजांचा पुतळा तेवढ्याच ताकदीचा तेवढ्याच चांगला भव्य असण्यासाठी त्याला वेळ लागणार आहे तो घाई गडबडीत ओढून चालणार नाही तर महाराज जर महाराष्ट्राचे म्हणून तुम्ही असं करत असाल आणि पंतप्रधान जर जर गुजरातचे म्हणून त्या वल्लभभाई पटेलांचा तुम्ही पुतळा अडीच वर्षापर्यंत जा तर ते आम्ही चालून घेत नाही म्हणून आम्ही त्या उद्योगात बोलतोय आज या ठिकाणी त्याचप्रमाणे जे आपण रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं त्या रेल्वे स्टेशनच्या उद्घाटनच्या बाहेर जो रेल्वेच्या ठिकाणी शंभर फुटी रे जो तिरंगी झेंडा देशाचा लावला होता तो पुतळा पडल्यानंतर तो झेंडा का काढला गेला हे कार्यक्रमाला मी लाभ विचारला का पालकमंत्र्यांनी की पालकमंत्र्यांचे लाडके बाळ कार्यक्रम कणकवीचे आहेत याच कार्यकारी नियंत्रानी हे सर्व इकडच्या जिल्ह्यातला असलेला कोल्हापूर घाट बंद झाला जो अन्य घाट बंद झाले ते कोणामुळे अतिवृष्टीमध्ये जिल्हाधिकारी इथे होते कुठे असले जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्य जनताला पत्र दिलं कार्यकारी बद्दल की सात आठ जुलैला कार्यकार जिल्ह्यातच नव्हती मग आधी प्रत्येक वेळी आठवड्याचे तीन चार दिवस मुंबईला असतात त्या कार्यकर्त्याला आम्ही सातत्याने बोलून पण कधी काही केलं नाही कार्यकर्ते हजर झाल्यापासून आपल्या कार्यालयात सीसीटीव्ही लावत नाही आणि सीसीटीव्ही चालू करत नाही त्याला पैसे त्यांच्याकडे नाहीत ते आम्ही शेवटी पाठी लावून मुख्य सचिवाकडे तक्रार करून ते आता सीसीटीव्ही लावायला लागले आणि सीसीटी लावले असते तर कार्यकर्ते कार्यालयात नसलेलं दिसलं असतं दुसरं आपण जो मध्ये जावई पूल जावईपूल म्हटला जातो हायवेला मानवला निर्णयामध्ये त्या पलीकडे वस्ती नाही पलीकडे वस्ती नाही तर पलीकडे कोणाचे नातेवाईक राहतात पलीकडे कोणाची बाग आहे पलीकडे कोण जागा डेव्हलप करतोय हे जरा पालकमंत्र्यांनी आमच्यासारख्या अज्ञानी असलेल्या कार्यकर्त्याला सांगावं म्हणजे आम्हाला मान्य होईल त्याचबरोबर कार्यक्रम पालकमंत्र्यांनी जे काय आज तिथे सांगतायत की माझ्याशी गाठ आहे मी बघून घेईन असे बघणारे भरपूर बघितले अशा बघण्याला आम्ही भीक घालत नाही अशा नंतर आम्ही भीक घालत नाही काय करतील मारतीलच ना अरे आता मारता दा गेले झाले मातारे तुम्ही काय आणि तुम्ही आमचं माझं मरण हे मी नेहमी म्हणतो माझं मरण हे देवाच्या आताच आहे मी आज सिमणीच्या आजारात पण सर्व जनतेच्या असलेल्या आशीर्वादामुळेच परत आज उभा आहे त्यामुळे पालकमंत्र्यांनी अशा धमक्या विमक्या देणं हे मला तरी देऊ नका तुम्ही कोणाचे भाई असाल दादा असाल आम्ही पण तेवढेच मुंबईमध्ये होतो हे पालकमंत्र्यांनी समजून जाव पालकमंत्र्यांनी जिथे प्रशासन जिथे आहे तिथे भारतीय जनता पक्षाचे पुढारी टेंडर मिळवण्यासाठी बाउन्सर बसवतात आणि बाउन्सर बसवून त्या ठिकाणी मग कोणती गेल्यानंतर ते शिवसेनेवाले कुठेतरी टेंडर घ्यायला गेले असं सांगतायत किंवा अशा गुरु जात आहे ते बावसर कोणी आणले भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कोण होता आणि कोणा माध्यमातून ते टेंडर आठ कोटीचा टेंडर मिळवायला गेले हे पालकमंत्री सिद्ध करावं हो। अशाच प्रकारची कामं मिळवण्यासाठी अशाच प्रकारची कामं घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात आणि परवाचा जो जो कार्यक्रम घेतला तीन दिवस तो कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा होता की कार्यक्रम शासनाचा होता आणि शासकीय अधिकारी हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असताना आपापल्या लोकांना पुढे नेत होते आणि सर्वसामान्य जनता मात्र तिथे वाट बघत होती कार्यकर्ते आपापल्या माणसांना पुढे नेत होते त्या ठिकाणी समारोपाचं भाषण भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष करतो हा हे समारोप भाषण खऱ्या अर्थाने जिल्हाधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी केलं की तिन्ही जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी तिथे उपस्थित असताना भारतीय जनता पक्षाचा मेळावा घेतला सगळा कार्यक्रम केलाय बाकी काही केले नाही किती लोकांचे प्रश्न सुटले आणि किती लोकांचे प्रश्न राहिले हे कोणाला माहित नाही त्या महिलेला त्या महिलेबद्दल पण लोकांमध्ये आणि अधिकारांमध्ये पुष्कळ नाराजी पसरलेली आहे आणि तो व्हिडिओ आम्ही समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव सोबत